बाप गाईवानी होता, बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, हात त्याचा खरबुडा पण आईवानी होता, आईवानी होता, आईवानी होता. अवघड आहे का कविता? बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, हात त्याचा खरबुडा पण आईवानी होता. दिसे फाटका तुटका लई अंगावर मळ. माझ्यासारखा चकाचक नव्हता तो, कारण ते शेतात काम करायचा ना, म्हणून तसा होता. दिसे फाटका तुटका लई अंगावर मळ, बाप मळला म्हणून झाले लेकरू निर्मळ, झाले लेकरू निर्मळ. मला आठवतंय की त्याच्या पायात चपला नव्हत्या, म्हणून मी ही कविता लिहिली की अनवाणी पायांनीच दिले काट्यांना उत्तर, अनवाणी पायांनीच दिले काट्यांना उत्तर, किती सुवासिक होते त्याच्या घामाचे अत्तर, त्याच्या घामाचे अत्तर. मी विचारलं की बाप कधी पंढरपूरला गेलता का? नाही म्हणजे कामामुळे त्याला जाता झालं नाही पंढरपूरला. म्हणून मी असं लिहिलं की उन्हामध्ये जळून या त्याचे काळे झाले अंग, उन्हामध्ये जळून या त्याचे काळे झाले अंग, त्याच्या काळ्या रंगामध्ये आहे माझा पांडुरंग, आहे माझा पांडुरंग. त्याला खर्च येतो 5,000 आणि ते पीक घेऊन बाजारात विकायला नेतो. 5,000च्या पिकाला भाव मिळतो 3,000. याला म्हणतात शेती नापास होणे. तिथे गेल्यावर नापास झाली, इथं पास झाली, वावरामध्ये पास झाली, पण विकायला गेल्यावर नापास झाली. म्हणून मी लिहिलं, बाप नापास शेतांना पास करीत राहिला, बाप नापास शेतांना पास करीत राहिला, शेना मातीच्या शाळेत त्याचा नंबर पहिला, त्याचा नंबर पहिला. मार्केटमध्ये नंबर नव्हता त्याचा, पण शेणा मातीच्या शाळेत त्याचा कितवा नंबर होता? पहिला नंबर. मी त्यातली शेवटची ओळ अशी लिहिली की तिसरीला असताना मी त्याला एक वही मागितली होती, पण त्यांनी मला ती दिली नाही. प्रचंड राग आला होता मला, वही नाही दिली. मग मोठा झाल्यानंतर मी विचार केला की त्याने वही का दिली नसेल मला? सांगा बरं, का दिली नसेल? का दिली नसेल मला वही त्याने लहानपणी?
त्याच्याकडं पैसे नसतील म्हणून त्यांनी मला वही दिली नाही. हे माझ्या मोठा झाल्यानंतर लक्षात आलं. म्हणून मी अशा ओळी लिहिल्या की मह्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामानं, मह्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामानं, त्याची मळालेली बंडी मला ध्वजाच्या समान, मला ध्वजाच्या समान, मला ध्वजाच्या समान. आणि तुम्ही सगळी लेकरं मळालेल्या बापाच्या बंडीमध्ये ध्वज शोधणारी लोक लेकरं आहात. आणि जोपर्यंत मळालेल्या बापाच्या बंडीमध्ये ध्वज शोधणारी मुलं आपल्या देशात जिवंत आहेत, तोपर्यंत आपल्या संस्कृतीला धक्का नाही.